नमस्कार. महाराष्ट्रातल्या नगरपरिषदांचे निकाल जाहीर झाले आणि त्यात बारामती नगरपरिषदेचा निकाल लागला. त्याच्यामध्ये अजितदादा पवारांचे राष्ट्रवादी पक्षाचे सचिन सातव हे भरघोस मतांनी विजयी झाले. खरं तर त्यांना त्या विजयाबद्दल शुभेच्छा आहेत, परंतु महत्त्वाची बातमी अशी या पाठीमागची की शरदचंद्र पवार साहेबांच्या पक्षाने उभा केलेला जो उमेदवार आहे ॲडव्होकेट बळवंत बेलदार यांना फक्त पाच हजार त्रेपन्न मतं पडलेली आहेत. एवढंच नाही तर सगळ्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या तुतारी या चिन्हावर फक्त एकच नगरसेवक निवडून आला आहे राज बारामतीमध्ये. बसपा बहुजन समाज पार्टीचा सुद्धा एक उमेदवार त्या ठिकाणी निवडून आला आहे, संघमित्रा त्यांचं नाव आहे चौधरी. त्याचबरोबर राष्ट्रीय समाज पक्षाचा सुद्धा एक उमेदवार निवडून आलेला आहे आणि जवळपास तीन अपक्ष निवडून आले आहेत. म्हणजे बारामतीमध्ये पवार साहेबांच्या एवढ्या वर्षाच्या राजकारणानंतर त्यांच्या पक्षाचा एक नगरसेवक निवडून येतो. रासप या पक्षाचे महादेव जानकर साहेबांच्या पक्षाचा एक उमेदवार निवडून येतो. संघमित्रा चौधरी या बसपा बहुजन समाज पार्टीच्या एक उमेदवार निवडून येतात आणि तीन अपक्ष निवडून येतात. याचा अर्थ असा आहे का की बारामतीमधून पवारसाहेबांची ताकद संपलेली आहे, त्यांच्यापेक्षा बहुजन समाज पक्षाची ताकद बारामतीमध्ये वाढलेली आहे. रासपा, बहुजन समाज पक्ष आणि अपक्ष यांच्या मतांची जरी बेरीज केली तर ती पवारसाहेबांच्या पक्षापेक्षा कितीतरी याच्यानी जास्त आहे. म्हणजे बारामतीमध्ये पवारसाहेबांना लोकसभेला सुप्रियाताई निवडून येतात, सुनेत्राताई पडतात. विधानसभेला अजितदादा निवडून येतात, युगेंद्र पवार पडतात. नगरपालिकेला अजितदादांच्या आठ जागा तर बिनविरोध, एकूण पंच पस्तीस जागा. आणि बसपाच्या उमेदवाराला काळूराम चौधरींना पवारसाहेबांच्या पक्षापेक्षा जास्त मतं मिळतात. या सगळ्या राजकारणाचा नेमका अर्थ काय आहे? पवारांची ताकद संपलेली आहे की पवारांनी फक्त म्हणजे थोरल्या पवारसाहेबांनी फक्त अजितदादांच्या सोबत म्हणजे एक कुस्ती मथून खेळणं हा एक प्रकार असतो. दोन्हीही पैलवानांचं ठरलेलं असतं की आखाड्यामध्ये फक्त दंड थोपटायचे, मांड्या थोपटायच्या, हातात हात द्यायचा, माती द्यायची आणि तुफान लढतोय असं दाखवायचं. प्रत्यक्षात ती कुस्ती मथून असते. कुस्ती मथून खेळणं म्हणजे मॅनेज केलेली कुस्ती असते आणि त्यात कोण जिंकणार कोण पडणार हे आधीच ठरलेलं असतं आणि जवळपास बक्षीस निम्म निम्म दोघांची रक्कम ठरलेली असते, असं ते सगळं असतं. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये पवार कुटुंबाच्या राजकारणाचं जर विश्लेषण केलं तर बारामती नगरपालिका हे सर्वोत्तम उदाहरण आहे की डायरेक्ट अजितदादांना बाय कसा द्यायचा यापेक्षा आपण विरोधात आहोत किंवा बारामतीमध्ये पवार कुटुंबाच्या विरोधात सक्षम राजकीय पर्याय निर्माणच होऊ द्यायचा नाही, अन्यथा मग काळूराम चौधरीसारख्या माणसाला जास्त मतं पडू शकतात, रासपाच्या उमेदवाराला जास्त मतं पडू शकतात, अपक्षांची ताकद वाढू शकते किंवा इतर पक्ष वाढू शकतात. या सगळ्यापेक्षा आपणच सत्तेत आपणच विरोधात हा एक राजकीय डाव पवार कुटुंबातून खेळला गेलेला आहे. याचं विश्लेषण मला वाटतं वेगळं काही करायची गरज नाही. म्हणजे राजकारणामध्ये पर्याय तयार होऊ द्यायचा नाही. धनंजय मुंडेंना पर्याय पंकजा मुंडे, पंकजा मुंडेंना पर्याय धनंजय मुंडे, राज ठाकरेंना पर्याय उद्धव ठाकरे, उद्धवजी ठाकरेंना पर्याय राज ठाकरे, संदीप क्षीरसागरला पर्याय जयदत्त अण्णा क्षीरसागर, जयदत्त अण्णाला पर्याय संदीप क्षीरसागर, शिवाजीराव निलंगेकरांना पर्याय संभाजीराव निलंगेकर, संभाजीरावांना पर्याय शिवाजीराव निलंगेकर, अशी कितीतरी उदाहरणं. आणखी श्रीगोंदा तालुक्यातलं जर उदाहरण द्यायचं म्हटलं काष्टी गावचं, तर प्रताप भैयाला पर्याय साजन भैया, साजन भैयाला पर्याय प्रताप भैया. ही उदाहरणं मी तुम्हाला सांगतोय, फक्त राजकारणातली उदाहरणं आहेत ही एका कुटुंबातली, जे की सत्तेमध्ये आहेत, विरोधात आहेत, पुन्हा विरोधात आहेत, पुन्हा सत्तेमध्ये आहेत, सत्तेमध्ये आहेत का विरोधात आहेत ह्याचं खरं वास्तव जनतेपर्यंत कळत नाही. जनता ह्याला विरोध करायचा म्हणून त्याला निवडून देते, त्याला विरोध करायचा म्हणून ह्याला निवडून देते, परंतु प्रत्यक्षात हे सगळे लोक हे चोवीस तास राजकारणासाठी एकत्रित असतात. निखिल वागळेंची एक काल पोस्ट होती की अदानी येत आहेत, आर्टिफिशियल इंटेलिजन्स नावाची एक नवीन युनिट बारामती उभा राहते बारामतीमध्ये विद्याप्रतिष्ठानमध्ये, आणि त्याच्या उद्घाटनाला स्वतः गौतम अदानी येत आहेत. आता रोहित दादा पवार हे गौतम अदानींची गाडी चालवताना तुम्ही बघितलेले आहेत, आम्ही बघितले आहेत. आणि आर्टिफिशियल इंटेलिजन्स जे की जगातले सगळ्यात अत्याधुनिक तंत्रज्ञान आलेलं आहे, बुद्धिमत्तेचं, कृत्रिम बुद्धिमत्ता, त्याच्या उद्घाटनाला गौतम अदानी येत आहेत. खरं तर पवारसाहेबांच्या राजकारणाचं विश्लेषण ए आयला जरी विचारलं तरी त्याला कळ कळणार नाही किंवा त्याला त्याचं ॲनालायसिस करता येणार नाही, हे वास्तव आहे. मग ते अदानीबरोबरचे संबंध असतील, भाजपसोबतचे संबंध असतील किंवा बारामती नगरपालिकेचा निकाल असेल. खरं तर तिथं सगळ्यात पहिल्यांदा त्यांच्या इन्स्टिट्यूटच्या उद्घाटनामध्ये पहिल्यांदा या गोष्टीचं रिसर्च झाला पाहिजे की पवारसाहेबांच्या राजकारणाचं नेमकं तत्त्व काय आहे आणि ते राजकारण कसं करतात. हे मला वाटतं ए आयला सुद्धा घाईघाई कळणार नाही. ही गोष्ट कौतुकाची नाही, महाराष्ट्रातल्या जनतेने समजून घेण्याची आहे. त्यामुळं पुण्यामध्ये ज्या काही घडामोडी आता घडल्या त्याचं विश्लेषण आपण वेगळ्या पद्धतीने करूयात. आता तुर्तास फक्त बारामतीकरांनी एक लक्षात घ्यावं की छप्पा आणि काटा असतो एका नाण्याला दोन बाजू असतात, पण नाणं एकच असतं, नाणं एकच आहे. हे एवढ्या सगळ्या राजकीय प्रक्रियेनंतर जर महाराष्ट्राला कळणार नसेल, तुम्हाला आम्हाला कळणार नसेल, तर मग मात्र आपल्याला आपली बुद्धिमत्ता सोडून नक्कीच ए आयच्या बुद्धिमत्तेचा वापर करावा लागेल. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.